नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं Venuganga Sheti Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या बँका कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा करून घेत आहेत. मग त्यामध्ये काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे का मग आता आपल्याला जर कर्जमाफी मिळवायची असेल तर यासाठी ही कागदपत्र गोळा केल्याच्या नंतर आपल्याला काही कोणता फॉर्म भरावा लागतो का? मग आपल्याला जर कर्जमाफी मिळवायची असेल तर असा काही अर्ज करावा लागतो का? या संदर्भात एक शासनानं कर्जमाफीसाठी समिती नेमलेली आहे आणि ती समिती त्याबाबतचा अभ्यास करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 30 जून पर्यंत कर्जमाफी देऊ असं सरकारनं सांगितलेलं आहे आणि त्यासाठी समिती सुद्धा नेमलेली आहे. समिती यावर अभ्यास करीत आहे की नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची. आणि या अगोदरच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जे खरे गरजवंत शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. याचा फायदा नुसता बँकांना होत असतो आणि तो नुसत्या बँकांना फायदा न होता त्या गरजवंत शेतकऱ्यांना खरा या कर्जमाफीचा फायदा होणं गरजेचं आहे. आता यामध्ये पुन्हा एक गोष्ट आहे, महसूल मंत्र्यांनी सांगितलं होतं की ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बंगला आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. त्यानंतर काही शेतकरी हे इन्कम टॅक्स भरतात अशा शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार नाही. आता इन्कम टॅक्सच्या बाबतीत बरेचसे शेतकरी आपलं पीक कर्जाव्यतिरिक्त दुसरं पाईपलाईन कर्ज असेल किंवा कोणतंही अदर कर्ज असेल, शेडनेटचं कर्ज असेल, हे कर्ज मिळवण्यासाठी बँका त्यांना IT रिटर्नची मागणी करत असतात आणि अशा वेळेस बरेचसे शेतकरी ते IT return काढत असतात आणि त्या बँकांना देऊन ते कर्ज मिळत असतात. मात्र यामध्ये फक्त पीक कर्जालाच माफी मिळणार आहे, इतर कोणतंही कर्ज असेल तर त्यासाठी माफी मिळणार नाही. आणि पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या जे कागदपत्र गोळा केले जात आहेत त्यामध्ये सातबारा असेल, होल्डिंग असेल, पॅन कार्ड असेल, तुमचं त्या बँकेचं पासबुक असेल आणि तुमचा जो काही त्या खात्याला मोबाईल नंबर लिंक असेल, ही सर्व मागणी बँकांकडून केली जात आहे. मग आता यासाठी आपल्याला कोणता अर्ज करावा लागतो का? तर तसं कोणताही अर्ज करण्याची गरज नाही. एक लक्षात घ्या, काही बँकांचे अधिकारी आपल्याकडून या पीक कर्जाचे पुनर्गठन करून घेऊ शकतात आणि जर पुनर्गठन केलं म्हणजे तुम्ही सध्या कर्ज भरू शकत नाहीत, मात्र टप्प्याटप्प्यानं तुम्ही कर्ज भरताल असं पुनर्गठनचा अर्थ होतो आणि त्यामुळे तुम्ही नियमित कर्जदार म्हणून होणार. आणि जर नियमित कर्जदार झाले तर नियमित कर्जदारांना किंवा जे रेग्युलर शेतकरी कर्ज भरतात अशा शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफी देत नाही.
जे फक्त थकबाकीदार कर्जदार असतात, ज्यांच्याकडे वर्षानुवर्षांचं कर्ज हे थकबाकीमध्ये गेलेलं आहे आणि अशाच थकबाकीदार शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफी देत असतं. त्यामुळे अशा प्रकारचा कोणताही अर्ज भरण्याची गरज नाही, आपल्याला कुठेही अर्ज सादर करण्याची गरज नाही. फक्त बँका सध्या जी काही माहिती गोळा करत आहेत त्यामध्ये आपला सातबारा असेल, आधार कार्ड असेल, त्यानंतर होल्डिंग ज्याला 8 म्हणतो आपण ते होल्डिंग आणि पॅन कार्ड, मोबाईल नंबर असे मोजके कागदपत्र लागतात. म्हणून त्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अर्जावर सही करायची नाही, कुठलाही अर्ज आपल्याला देण्याची गरज पडणार नाही. सरकार त्याबाबतची माहिती गोळा करत आहे आणि ही माहिती गोळा झाल्याच्या नंतर तो शेतकरी किती वर्षे थकबाकीदार आहे त्याप्रमाणे ते ठरवतील की कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा अर्ज भरण्याची गरज नाही, याची प्रत्येक शेतकऱ्यानं काळजी घेणे गरजेचं आहे. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.